नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं. तर पहा, मी आता शेळ्यांच्या पिल्ल्यांसाठी चारा काढायला आलेला आहे आणि पाहू शकता आता झाडावरती चढून तुम्हाला परिसर दाखवत आहे. कसं निसर्गमय वातावरण आहे, कसा हिरवागार मस्त परिसर आहे. पहा, समोरच आपण बांधाच्या कडेला केळीचे झाडं लावलेत. पहा, खूप मस्त त्याला केळे आलेले आहेत. त्याच्या बाजूला आपला हत्ती गवत आहे आणि मी आता सुबाभळीच्या झाडावरती चढलेलो आहे. हे पहा झाड किती उंच आहे आणि हे पहा मी खांद्या तोडलेल्या आहेत बरं का इथल्या. आणि झाड पाहू शकता किती उंच आहे. पहा झाड, एवढ्या उंचावरती मी चढून पिल्ल्यांना चारा काढत आहे. हाय हाय नमस्कार. पहा हे झाड आणि खूप शेंड्याला आलेलं आहे मी आणि पाला काढत आहे. पहा, हे आपल्या शेताच्या कडेने आपण लावलेलं आहे. हे पहा शेळ्यांना किती चारा झालेला आहे. या बाजूलाच आपलं शेततळ आहे बरं का. तर शेततळसुद्धा आपण दाखवणार आहेत झाडावरती येऊन खाली उतरल्यावरती. आणि आज त्याच्या बाजूला आपली डाळिंबाची बाग आहे, ते पण दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्हाला मी सर्व परिसर दाखवून घेतो. खूप छान मस्त परिसर आहे पहा, सगळीकडे हिरवगार हिरवगार असं वातावरण आहे. कसा वाटतोय परिसर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या झाडाचा आता मी पाला काढत आहे बरं का. खूप उंच गेलं आहे, मी आता वरती चढलेलो आहे झाडावर. तर पाला आपला काढायचा झालेला आहे बरं का. तर आता खाली उतरायचं आणि मग बाजूलाच तुम्हाला माझं शेततळं आहे, ते शेततळं मी दाखवणार आहे. डाळिंबाच्या बागेसाठी आपण बनवलेलं आहे. तर चला आता शेततळ्यावरती जाऊया. तर आपण आता हे पहा ह्या झाडावरून खाली उतरलेलं आहे. हे इतकं उंच झाड होतं, ह्या झाडावरून आता आपण खाली उतरलेलं आहे. पहा इथं आता हे पाल्याचं वझं बांधलं आहे, ओला वझं काढलेलं आहे. हे वझं घ्यायचं आणि हे पहा खूप अडचण आहे, अडचणीतून इकडं वर जायचं आणि वरतीच तुम्हाला आता आपण शेततळं दाखवणार आहे. तर चला आता शेततळ्यावरती जायला किती अडचण आहे पहा. त्या अडचणीतून आता असं वर चाललेलं आहे.
इथं वरती शेततळावर आहे बरं का, आपलं एक एकरचं शेततळ आहे. डाळिंबाच्या बागेसाठी आपण बनवलेलं आहे. तर चला आता आपण शेततळ्यावरती आलेलो आहे. हे पहा आपलं शेततळं कसं वाटतंय शेततळं, नक्की कमेंट करून सांगा. हे जवळजवळ आपलं एक एकरचं शेततळं आहे बरं का. त्याला खेटूनच आपली पलीकडून डाळिंबाची बाग आहे आणि याचा वापर आपण उन्हाळ्यामध्ये डाळिंबाच्या बागेसाठी करतो, पाण्याचा तोटा आल्यावरती. त्याच्या बाजूला जिकडं ऊस आहे बरं का, पलीकडच्या बाजूला आपलं डाळिंबाचं शेत आहे. तर शेततळं पहा कसं वाटतंय आपलं. हे लांब जवळजवळ दीडशे फूट लांब आहे, रुंदी शंभर फूट आहे, खोल पंचवीस फूट आहे. असं आपलं हे शेततळं आहे बरं का. पाहू शकता शेततळं, सर्व शेततळं मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, ही रान लांबी शंभर एकशे वीस फूट आहे रुंदी, आणि ह्या ती पलीकडची जी लांबी दिसती ती जवळजवळ दीडशे फूट आहे बरं का. तर असं हे आपलं शेततळं आहे. याचा वापर उन्हाळ्यात पाण्यासाठी करतो आपण. आणि त्या पलीकडूनच पहा डाळिंबाची बाग दिसत आहे आपली खेटूनच. या बाजूला ऊस आहे आणि एकदम मस्त असं निसर्ग वातावरण आहे पहा. ही बाभूळ, काठीची बाभूळ आहे. याचा पालासुद्धा शेळ्या खूप खातात बरं का, पण याला खूप काटे असतात, याला बाभूळ म्हणतात. तर आता उन्हाळ्यामध्ये आपण हिला डहा करणार आहे याचा शेळ्यांसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. उन्हाळ्यामध्ये जर शेतीला पाणी कमी पडतं त्याचं नियोजन म्हणून आपण हे शेततळं बनवलेलं आहे आणि याचा खूप मोठा फायदा होत आहे आम्हाला. एका वेळेस पैसे खर्च झाले आमचे, पण ते पैसे खर्च झाल्याचा आमचा फायदा पण झालेला आहे. कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याचा शॉर्ट येतो आणि मग त्यावेळेस हे पाणी आपल्याला दोन तीन महिने पाणी पुरतं बरं का हे शेततळ्यातलं शॉर्ट आल्यावरती. आणि खास डाळिंबाच्या बागेसाठीच आपण हे शेततळं बनवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ शेतीतली माहिती मिळवण्यासाठी, पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. स्वागत आहे तुमचं. Bye bye.